माझं नाव जयेश त्रिभुवन आहे. मी Bajaj फायनान्समध्ये कार्यरत आहे. आज जे कार्यक्रम झालेला आहे, अशा पद्धतीचे Bajaj Finance कंपनीमार्फत आत्तापर्यंत बेचाळीस कार्य झालेले आहेत, ज्यामध्ये अवेअरनेस करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीमध्ये आज भारतामध्ये फ्रॉड रिलेटेड कंप्लेंट्स येत आहेत, फसवणूक होत आहे माणसांची, भर भ भरपूरशा प्रकरणामध्ये माणसांचे पैसे गेल्याचे आढळून आलेले आहे. तर यावरती पूर्णतः संपव संपवता तर येणार नाही, परंतु कुठेतरी आपण असे अवेअरनेस पसरवून त्यावरती आळा घालण्याचा प्रयत्न करू शकतो.
हे जे स्कॅम येतात ए आय वगैरेवर, चॅट जी पी टीवर किंवा इंस्टाग्रामवर या अजून कुठल्या सोशल मीडियावर जे चालूला आज नवीन नवीन ट्रेंड येतात, ह्या सर्व गोष्टी याला तुम्ही बळी पडू नका किंवा स्वतःची काळजी घ्या, बस एवढंच मी सांगेल.
अवेअरनेस हे ओनली की आहे की तुम्ही सायबर फ्रॉडपासून वाचू शकता, कारण अवेअरनेस नाही आहे तर तुम्हाला कोणीही म्हणजे जाळ्यात फसवू शकतं. आणि आपले गव्हर्नमेंटचे पोर्टल्स आहेत cyber crime dot G O V dot in आणि सोबतच एक नंबर आहे वन नाईन थ्री झिरो, ह्याच्यावर आपण घरी बसल्या आपल्या सायबर कंप्लेंट्स रजिस्टर करू शकतो. आणि Maharashtra सी एम सरांनी एक आपल्या Maharashtra साठी स्पेशल नंबर सायबर फ्रॉड रिपोर्टिंगला जनरेट केलेला आहे, तो आहे वन नाईन फोर फाईव्ह. त्यामध्ये पण आपले सायबर फ्रॉड आपण घरी बसल्या रजिस्टर करू शकतो. आणि मेन म्हणजे आपल्यासोबत सायबर फ्रॉड झालेला आहे हे कळताच आपल्याला तो त्याला तुरंत रिपोर्ट करायचा आहे. जो गोल्डन पिरियड असतो सायबर फ्रॉड रजिस्टर करण्याचा तो असतो ट्वेंटी फोर आवर्स. या पिरियडमध्ये जर आपण आपला सायबर फ्रॉड रजिस्टर केला तर नाईंटी फाईव्ह पर्सेंट चान्सेस असतात की तुमचे पूर्ण पैसे तुम्हाला रिफंड मिळतील.